सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आलेला महापूर आणि त्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, eknath shinde यांच्या दौऱ्यानंतर राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी माढा तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचा सोलापूर दौरा चांगलाच गाजला. जिल्हाधिकारी, शासकीय अधिकारी तसेच इतर अधिकारी दौऱ्यात उपस्थित नसल्याने मंत्री भरणे चांगलेच भडकले. त्यांना एकट्यांना पूरग्रस्तांच्या संतप्त प्रतिक्रियांचा सामना करावा लागला. कृषी मंत्र्यांच्या पुढे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर असल्याचे गाऱ्हाणे मांडत एकच गराडा घातला. यावेळी कृषी मंत्री भरणे यांना नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करण्यासाठी अनवाणी पायाने चिखलातून पायवाट काढावी लागली, तर काही ठिकाणी ट्रॅक्टरमध्ये उभा राहून बाधित शेतशिवाराचे विदारक दृश्य त्यांनी न्याहाळले. शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया ऐकल्यानंतर भडकलेले कृषीमंत्री भरणे यांनी थेट सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन लावला. कलेक्टर साहेब, मी उंदरगाव येथे आलो आहे. या लोकांना CM, DS, DCMनी जाहीर केलेली मदत अजून कशी मिळाली नाही? तुम्ही का मदत करत नाही? अजून मदत का पोहोचली नाही? येथील लोकांचा उद्रेक भरपूर आहे. पूरग्रस्तांच्या जेवणाची व्यवस्था बऱ्यापैकी झालेली आहे. फक्त चाऱ्याचा विषय तेवढा मिटवा, अशा सूचना केल्या.